पंढरपुरात विविध भागात रात्रभर पावसाची संततधार सुरू होती. या पावसामुळं गाईच्या गोठ्यात विजेचा प्रवाह उतरला. त्यामुळं एका गायीसह कुटुंबातील दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. माळशिरस तालुक्यातील म्हाळुंगे येथे ही घटना घडली. सविस्तर आणि नेमकी बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माळशिरस तालुक्यातील म्हाळुंग येथे ढवळे वस्तीतील रहिवाशी असलेल्या रशिका विठ्ठल रेडे आणि सुवर्णा अमोल रेडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सकाळी 6च्या सुमारास रशिका रेडे यांनी नेहमीप्रमाणे गायीच्या गोठ्याकडे जाण्यास वाट धरली. गोट्यात गेल्यानंतर गायीला शॉक लागून ती खाली पडलेली दिसली. गायीला उठवण्याचा प्रयत्न करत असताना रसिकाबाईंनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. गायीला उठवण्याचा प्रयत्न करत असताना रसिकाबाईंनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. पण नियती इतकी निष्ठुर, असा खेळ केला की काही वेळात सुवर्णा रेडे या गोठ्यात गेला असता त्यांनी पाहिले ती विजेचा धक्का बसून सानिकाबाईंचा मृत्यू झाला. मात्र नंतर त्याही विजेच्या संपर्कात आल्या आणि त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील दोन महिलांचा मृत्यू झाल्यानं पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. माहितीनुसार रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळं गोठ्याच्या पत्र्याच्या शेडमध्ये पाणी साचले होते. तिथे शॉर्ट सर्किट झाल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. या घटनेचा तपास अकलूज पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी करत आहेत.